छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेअंतर्गत सुरू असलेल्या शाळांमध्ये आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून Smart School to Best School हा उपक्रम राबवला जात आहे. या उपक्रमाअंतर्गत किराडपुरा येथील दारू तसेच नशेचा अड्डा मुक्त करून तेथे ज्ञान मंदिर सुरू करण्यात आले. पाहुयात. महानगरपालिकेच्या शाळेमध्ये Smart School to Best School हा प्रकल्प राबवत या प्रकल्पाअंतर्गत विविध उपक्रम शैक्षणिक वर्ष 2023-24 मध्ये राबवल्यामुळे महानगरपालिकेच्या शाळेमध्ये पटसंख्या देखील वाढली आहे आणि त्याचाच परिणाम 5% गुणवत्ता वाढीवर झालाय. त्यामुळे पालकांची महानगरपालिकेच्या शाळेकडे बघण्याचा दृष्टिकोन देखील बदलला आहे आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या देखील वाढली आहे. किराडपुरा नंबर 1 शाळेच्या क्रीडांगणासमोर महानगरपालिकेचाच एक शादीखाना हॉल होता. हा हॉल बंद अवस्थेत होता. त्या ठिकाणी आयुक्तांनी पाहणी करत संवाद साधला होता. यावेळी आयुक्तांच्या निदर्शनास दारूच्या बाटल्यासह वेगवेगळ्या बाबी आल्या होत्या. महानगरपालिकेच्या शाळेमध्ये विद्यार्थी संख्या वाढत असल्यामुळे किराडपुरा नंबर 1 शाळेमध्ये गेल्या वर्षी 667 विद्यार्थी होते. यावर्षी 200 ॲडमिशन जास्त झाले. आता बालवाडी ते दहावीमध्ये एकूण 856 विद्यार्थी झालेत आणि विद्यार्थ्यांची संख्या देखील वाढली आहे. आयुक्तांनी त्या ठिकाणी असलेला दारूचा अड्डा मुक्त करून स्वच्छता करून त्या ठिकाणी शाळा सुरू केली आहे. महानगरपालिकेच्या शाळेमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा हॉल म्हणून उपलब्ध झाला आहे. यामुळे सर्व विद्यार्थी आणि पालकांनी तसेच नागरिकांनी समाधान देखील व्यक्त केलंय.